नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर बघा आज आपण काय बनवणार आहोत. तर आज आपण साधे आणि सोपी मूग डाळ बनवणार आहोत. तर बा सर्वात प्रथम आपण मूग डाळ घेतलेले आहे. तर आता आपण मूग डाळ बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा काय काय घेतले. कांदा घेतला, हिरव्या मिरच्या घेतल्या, लसण जिरे कुटून घेतले, कढीपत्ता घेतला आहे, टमाटे घेतले आणि कोथिंबीर घेतली. तर चला आता मूग डाळ कशी बनवत आहे मी तुम्हाला दाखवत आहे. साधे आणि सोपी मूग डाळ आज आपण बनवणार आहे. आता सर्वात प्रथम आपण तेल टाकणार आहोत पातेल्यात. तुम्हाला जे थोडं लागतं, कोणाला चमचमीत लागतं, कोणाला कमी लागतं, त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या विचाराने तेल टाका. आता प्रथम आपण काय टाकणार आहोत त्याच्यात लसण आणि जिरे एका प्रथम टाकलं का आणि यांनी चव येते चांगलं असं त्याचा तडका द्यायचा. आता आपण लसणाचा आणि जिऱ्याचा तेलामध्ये मस्तपैकी असा छान असा तडका दिलेला आहे. मूग डाळ बनवत आहोत आपण साधे आणि सोपी. तर आता आपण कांदा टाकणार आहोत. तडक्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. हे पहा, कांदा, हिरव्या मिरच्या हे सर्व, कढीपत्ता, टोमॅटो आणि कोथिंबीर. हे साधे आणि सोपी आपण मूग डाळ बनवणार आहोत. आता याला मस्त असा छान असा तडका बसणार आहे. टमाटे आणि हिरव्या मिरच्या आणि कांदा, लसूण, जिरे याचा तडका मूग डाळीसाठी टाकला आहे आणि छान बसणार आहे. त्याने ही टेस्ट येते, चवदार लागते मूग डाळ. आता ही मूग डाळ आहे. मूग डाळीमध्ये आपण प्रथम पाणी टाकणार आहोत. अशी छान अशी धुवून घेणार आहोत.
तर ही मूग डाळ आपण धुवून घेतलेले आहे. तर छान असा तडकायला हे बघा, असं छान असा तडका द्यायचा. आता आपण काय टाकणार आहोत, हे बघा, लाल तिखट चवीनुसार तुम्हाला किती लागते त्या पद्धतीने टाका. नंतर त्याच्यावर हळद, नंतर त्याच्यावर मीठ. आता छान असं परतून घ्यायचं. छान असा तडका दिला, परातला, पूर्ण मसाला असा परतून घेतलेला आहे. आता आपण हे मूग डाळ टाकू, थोडं पाणी टाकणार आहे. शिजण्यात शिजण्यासाठी परत थोडं पाणी टाकणार आहे ग्लास बघा. आता ही छान अशी आपली मूग डाळ शिजत आहे, मूग डाळ फ्राय. तर बघा कशी बनवली आहे मैत्रिणींनो, त्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपली मूग डाळ शिजत आहे. मस्त तोंडाला चव येणारे झणझणीत आणि चमचमीत अशी मूग डाळ आपण बनवली आहे, साधे आणि सोपी. तर ती कशी बनवली मी तुम्हाला दाखवलं आहे. तर आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. मूग डाळ आपली शिजत आहे. छान अशी मूग डाळ आता आपली उकळत आहे. आता एकदा आपण अशी हलवून द्यायची, अशी बघायची, म्हणजे चव बाजूने हस हलवली का मीठ मिरची अशी सगळीकडं लागल्या जाते. आणि मस्त हवा आता आपली डाळ शिजत आहे. साधी सोपी आपण मूग डाळ बनवत आहे फ्रायसारखी. पोळ्यांबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा, ज्वारीच्या, आरोग्याला खूप चांगले असते मूग डाळ. तर आज आपली मूग डाळ बनत आहे. हे बघा कशी शिजते गदा गदा. हे बघा. चला आता आपण झाकण ठेवूया.
तर हे बघा, आपली मूग डाळ आता तयार झालेली आहे. चला आता उतरून घेऊया. अशी मस्त अशी झणझणीत अशी चमचमीत अशी मूग डाळ भातावर बी खाता येते आणि पोळ्यांबरोबर बी खाता येते. ज्वारीच्या भाकरी त्यांच्याबरोबर येऊन पौष्टिक अशी मूग डाळ आज आपण बनवलेली आहे. तर ही आपली मूग डाळ आज तयार झालेली आहे. आता थोडं झाकण ठेवलं ना का शिजून जाईल आपली, एकदम म्हणजे बारीक बारीक करणार आहोत आपण. हे बघा, गॅस असा स्लो आणि बारीक करायचा. पौष्टिक अशी मूग डाळ आज आपण बनवलेली आहे. मैत्रिणी, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणी बघा, आपली मूग डाळ तयार झालेली पौष्टिक आणि अशी मस्त चमचमीत आणि झणझणीत मूग डाळ तयार झाली. अशी मूग डाळ तयार करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.